nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यात येणाऱ्या निरोड शिवारातील एका शेतातील विहिरीमध्ये बिबट्याचा बछडा पडल्याचे उघडकीस आल्यानंतर वन विभागाकडून रेस्क्यू ऑपरेशन करण्यात आलं. यामध्ये सदर बिबट्याच्या बछड्यास सुखरूप बाहेर काढण्यात येऊन जेरबंद करण्यात आलं. मागील काही दिवसांपासून खामगाव तालुक्यातील सुटाळा खुर्द, वाडी, जयपूर, लांडे, घाटपुरी, ताजनगर, हरिफैल तसेच ग्रामीण भागात बिबट्याचा वावर वाढला होता. असंख्य शेतकऱ्यांना रात्री दरम्यान बिबट दिसून आले होते. त्याची प्रचिती मिळाली तर तीन जानेवारीला सकाळी साडेआठ वाजता निरोड शिवारातील शेतकरी महादेव दिगंबर रावणकार यांच्या शेतातील विहिरीत बिबट पडल्याचे उघडकीस आले. त्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. याबाबत तात्काळ बुलढाणा वनविभागाला माहिती देण्यात आल्यानंतर वनविभागाने निरोड येथे पथक पाठवून बिबट्याच्या बछड्याला विहिरीतून बाहेर काढून जेरबंद केलं. दरम्यान कालपासून शोध केलेला बिबट्याचा बछडा हा उपाशी असल्याची माहिती प्राप्त झाली असून अद्यापर्यंत वनविभागाने या बछड्याच्या आईचा शोध घेतला नाही. प्राणीप्रेमी नाराज आहेत.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.